नमस्कार महाराष्ट्र माझा आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी आयराणी न्यूज चॅनल आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपल्या मनापासून स्वागत करत आहे मुंब्रा येथे झालेल्या रेल्वे अपघातात संपूर्ण महाराष्ट्राचे मन सुन्न झालेले आहे या ठिकाणी नातेवाईकांनी केलेला आक्रोश पाहूया सकाळी मग नंतर आम्ही मी त्याच्या फोनवर फोन लावला तर त्याचा फोन पोलिसांना उचलला मग त्या पोलिसाला विचारलं आमचा इकी कुठे म्हणून तुम्ही कोण बोलता मी पोलीस बोलतोय आमचा इकी कुठे त्याचा अक्सिडेंट झालाय तर म्हणलं किती लागलंय तर ते मला म्हणलं की तुम्हाला कोण आहे तुमच्या सोबत तर म्हणलं माझी मुलगी आहे माझ्या बाजूला मग म्हणजे तुमच्या मुलीकडे फोन द्या मग माझ्या मुलीला सांगितलं की तिचा त्याचा हे झालाय म्हणून हा अपघात झाला म्हणून त्याचा ते नाहीये म्हणून तेव्हा मग आमचं सार लागलं मागे त्याच्या घरी कोण कोण आहे तुमच्या आई आहे बाप आहे भाऊ आहे दोन भाऊ आहे भाऊजा आहे आजी आहे आजा आहे चिते काके सर्व त्याचे पुरा परिवार आहे आणि विकी किती वर्षापासून सेवेत आता दहा बारा वर्ष झाले ते आता लॉकडाऊन मध्ये त्याच लग्न झालंय आणि विकी राहायला कुठे होता कल्याणला आणि त्याची ड्युटी कामावर येणं झालं कल्याणपासून तर ठाण्यापर्यंत त्याची ड्युटी लागली होती पहिली कल्याण मध्येच होती तेव्हा स्टेशनवर ड्युटी लावता तर आता कल्याणपासून तर ठाण्यापर्यंत त्याची ड्युटी लागली ठाण्यापर्यंत येत होता ते आता तुम्हाला काय भास या घटनेचा जबाबदार कोण सरकार आहे काय सरकारला मागणी करायची आम्ही आता आमचं एवढं मोठं पोरग गेलय काय मागणी करावं सरकारला आमचं सरकार तर आमचा पोरग परत देणार आहे का सरकार थोडी पोरग परत देणार आहे आमचं नाही देणार ना आता त्याची बायको लेकर माय बाप सर्व हे झाले ना आता काय त्याचे पाच लाख पुरते सरकारचे जिंदगीभर सरकार त्याच पोरग वापिस आणून देईन त्याच्या मायबापाला ते तेवढे पाच लाख रुपये सात आठ महिन्यात कमी येऊन वर्षामध्ये हो आता आम्हाला तर प्रश्न पडलाय की रेल्वे प्रशासन किती लोकांचा बळी घेणार आहे कुठल्याही त्याच्यावर उपाययोजना नाही आज अजूनपर्यंत कुठलीही अशी ठोस उपाययोजना नाही जे काही असतं ते धातूर मातूर काहीतरी एखादा पोलीस एका दिवशी उभा राहतो गर्दी काहीतरी हे करत असतो तो एका दिवसा पुरता असतो मॅनेजमेंट मॅनेजमेंटसाठी काहीच उपाययोजना शून्य उपाययोजना आहेत रेल्वे प्रशासनाकडे कुठल्याही त्यांना सेफ्टीसाठी कुठलेही जे डोअर्स आहेत किंवा असं जसं एसीला एसी, एसी रेट लोकलला आहे तसं साधारण लोकलला पण तशा उपाययोजना केल्या पाहिजे जेणेकरून ज्या काही आता घटना घडतायत आपल्या तशा घटना तरी थांबतील कधीपासून ओळखत होत विकी विकी फार चांगले गृहस्थ होते फार चांगला माणूस म्हणजे ज्याला म्हणतो ना आपण आम्ही हेळीमिळीने राहत होतो एक चार तीन चार वर्ष झाले ते नुकतेच जॉईनिंग त्यांचं मला वाटतं चार वर्ष झालं असेल फक्त त्यांच्या सर्व्हिसला आणि चांगले माणूस होतो आमचं तीन चार वर्ष झाले ते इथेच राहतात एक वर्ष झाले त्यांनी स्वतः विकत घेतलंय दोन तीन दोन वर्ष झाले ते भाडे करू म्हणूनच इथे राहत होते तर फार चांगला माणूस फार म्हणजे मन मिळव कधी विचारपूस करणार कसे आहेत काय आहेत तर असं चांगला माणूस आम्हाला गेल्याचं फार मोठं दुःख म्हणजे आम्ही सांगू शकत नाही शब्दामध्ये व्यक्त नाही करू शकतो त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांची पत्नी आणि एक लहान मुलगा आहे जो चवय अगदी तीन वर्षाचा मुलगा आहे तो विकी यांचा विकी यांचा गुरुवारी वाढदिवस होता आम्ही त्यांना विशेष पण केल्या शुक्रवारी आम्ही स्टेशनला भेटलो दोघे आणि त्यावर आम्ही गप्पा मारलो म्हटलं सेलिब्रेशन कसं काय झालं ते म्हटलं अहो मला थोडं लेट झालं तर आम्ही घरीच सेलिब्रेशन वगैरे केलं अशा छोट्या गप्पा आमच्या झाल्यात प्रशासनाकडे आम्ही एवढीच मागणी करणार की असे बळी जात आहेत त्याच्यावर काहीतरी ठोस उपाययोजना झाली पाहिजे अशा घटना पुढे घडू नये यासाठी काहीतरी उपाययोजना शासनाने व्यवस्थित केली पाहिजे रेल्वे प्रशासन असेल किंवा महाराष्ट्र शासन असेल यांनी याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे आणि अशा घटना थांबवल्या पाहिजे प्रशासनाकडे हजर विनंती आहे की त्यांना आता म्हणजे त्यांचा वारस वारिस बाळ बाळाला वारीस असं काहीच नाहीये पण त्यांनी त्यांचं पण काहीतरी नुकसान भरपाई पण द्यावी आणि प्रशासनाने जेवढी माणसं ही मेले त्यांनाही मदत करावी त्यांच्या घरी तुमचं येणं जाणं हो हो दोघं पण मन मनमिळाव होते आणि छोट बाळाला बघून वाईट वाटतंय काय मागणार नाही ना। तुम्ही ह्याच्यावर उपाययोजना झाली पाहिजे सरकारकडनं नाहीतर आमची आमच्या सर्वसामान्य लोकांनी कोणाकडे हक हा, मागणी